तर मंडळी बघा, मी ह्या पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्हाला काय म्हणालो, मी एका गावाला येणार आहे. तुम्हाला एक मी क्ल्यूचा दिला होता, तर ह्या गावाचं नाव काय, तर आपण स्वतः आईंकडून ऐकून घ्या. महासाठी हे खूप रेग्युलर आणि तुम्ही छानशी अशी भेट दिली त्याच्याबद्दल ताई धन्यवाद.
हे 200 रुपये किलो.
200 रुपये किलोवर आंबे आहेत.
रायवळ रायवळ.
रायवळ आंबा आहे ना?
हो, खाऊन बघा.
रायवळ आंबा आहे, 200 रुपये किलो. नाही ठीक आहे, नाही 200 रुपये किलो ना दादा?
खाऊन बघता. हा.
200 रुपये किलो रायवळ. बघा ना साईज का जबरदस्त आहे. ओले खत. मंडळी welcome back to my YouTube channel Mehul Chiplunkar. आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल मेहुल चिपळूणकरमध्ये हा छानसा धमाकेदार व्हिडिओ म्हणजे असणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायला बघणार आहे, तर मंडळी तुम्हाला ह्याच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आधीच्या व्हिडिओला सांगितलं, पण आपण चालले आहोत कोकणामध्ये. येस, आपण चालले कोकणामध्ये म्हणजे आपल्या स्वर्गामध्ये. तर या स्वर्गाची सफर आपण एकत्र करूया. तर तुम्हाला गावाचं नाव अजून तुम्हाला ओळखता आलं का, कुठच्या गावाला चाललंय, तर ह्या व्हिडिओच्या एंड पण तुम्हाला नक्की या गावाचं कळेल, नाव ते कळणार आहे. ओके, तर म्हणजे आता आपण चाललोय, मी आहे, अद्वैत आहे आणि आनंदी आहे. आनंदी थोड्या वेळ येईलच. अद्वैतने कॅमेरा हातात धरलेला आहे आणि आपण आज तुमच्या ह्याने चाललोय. तर बघा आज आपण आपली फोर व्हीलर घेऊन चाललेलो आहे. ओके, तर या मंडळी आपण प्रवासाला 4 वाजले सुरुवात करूया. तुम्हाला तासा दीड तासामध्ये भेटतो आपण अष्टविनायक गणपती मध्ये जे मानाचे गणपती आहेत तसाच मानाचा महत्वाचा महागणपतीला चाललो आहे आणि आपण जाणार आहोत वाशीवरून पुढे. तर आपण पनवेल मार्गे न जाता वाशीवरून जाणार आहे. तर तुम्ही म्हणजे तुम्ही गेस करू शकता आपण कुठचा गणपती आज कव्हर करणार आहोत. करूया स्वर्गाची सफर करूया. व्हिडिओ फ्रेम तुम्ही बघू शकता. बघा आपण आलो आहोत महागणपती प्रवेशद्वार चिरनेर. येस, मी आज गणपती बाप्पाबरोबर बोलत होतो. बघा आपली गाडी आहे इथे आणि आपण गाडी घेऊन आलेलो आहे. आनंदी आणि गाडीमध्ये आहेत आणि आपण कुठे आलो आहोत तर जय हनुमान, जय शिव समर्थ, श्री महागणपती क्षेत्र महागणपती चिरनेर. म्हणजे आपण आलो चिरनेरला. या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. काय गणपती बाप्पाच्या मंदिराचा देवार गाभारा आहे श्री क्षेत्र महागणपती देवस्थान चिरनेर. आपल्या अष्टविनायक गणपतीनंतर महत्त्वाचं गणपती बाप्पाचे स्थान मानलं जातं, त्याच्या दर्शनासाठी आपण आलो. बघा आपण अद्वैतला बघू शकतो. हा अद्वैत, मस्त सुंदर असं गणपतीचं बाप्पाचं मंदिर. या पुढे दर्शन घेऊया. महागणपती या बघूया पुढे. मंदिरामध्ये आतमध्ये आला तर बघा इथे सुद्धा आतमध्ये गाभार आहे मोठासा, मध्ये एक सभा मंडपच आपण म्हणू शकतो. आणि इथे आहे आपला गणपती बाप्पाचं वाहन उंदीर. तर बघा तुम्हाला जवळून दाखवतो उंदीर, उंदीर मामा आपले लाडू हातामध्ये घेऊन येत. चिरनेरचा गणपती बाप्पा, क्या बात आहे, मस्त. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अद्वैत दर्शन घेतोय. या पुढे आपण गाभाऱ्यात जाऊ आणि गणपती बाप्पाला दर्शन घेऊ. मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मंडळी या दर्शन घ्या चिरनेरचा गणपती बाप्पा महागणपती याला म्हटलं जातं. आपल्यापैकी कोण कोण चिरनेरचे आहेत किंवा रोह्या पट्ट्यातले आहेत मग त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या व्हिडिओला काय कमेंट कराल, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुंदर असं गणपती बाप्पाचं रूप, महागणपती चिरनेरचा. या म्हणजे गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. वा, मस्त असं गणपती बाप्पाचं रूप. जरा तुम्हाला जवळून दाखवतो. देवाचं रूप मस्त असं देवार आहे, सजावट छान केलं. इथे असा उत्सव नक्कीच होत असणार. मला आठवतं मी लहानपणी म्हणजे इथे आलो होतो आणि काही एक 2-3 वर्षापूर्वी आलो होतो. 2-3 वर्षापूर्वी जेव्हा आलो तेव्हा आपल्याला यूट्यूब चॅनल नव्हतं, पण आज आपण गावाला चाललो आहे त्यानिमित्त तुम्हाला देवदर्शन करण्याचा प्रयत्न केला. बघा, प्रत्येक गणपती हा महत्त्वाचा आहे, पण त्यापैकी चिरनेरचा गणपती हा महागणपती आहे आणि त्याच्यात आपण आज शुभाशीर्वाद घेत आहे. तर तुम्हाला झूम करून दाखवतो. आणि बघा, 300 वर्ष जुनी ही तळ्यातली ही मूर्ती आहे. हे आज तुम्हाला दाखवण्याचा योग आला. मंडळी गणपती बाप्पाचं दर्शन घ्या आणि आपलं मागणं मागा, त्याचे शुभाशीर्वाद घ्या. तुम्हाला चिरनेरचा महागणपती दाखवला. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये भेटतो. आता आपण प्रवास कंटिन्यू करा. आपला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हनुमंताची मूर्ती चिरनेरला महागणपतीच्या बाजूचं मंदिर आहे हनुमंत. चला, हनुमंताचा जन्मोत्सव उद्या आहे, त्यानिमित्ताने या हनुमंत बाप्पाला, पवनपुत्र हनुमान की जय, या हनुमंत बाप्पाला आपल्या भेटण्याचा योग आला आणि व्हिडिओ मारून तुम्हाला दाखवण्याचा योग आला. मंडळी दर्शन घ्या. श्री हनुमान की जय. बजरंग बली. नंतर इथे आपले एक रहिवासी आहेत, गावचे ग्रामस्थ, त्यांच्या गार्डनमध्ये आले. सुंदरशी फुले आहेत बघा, मस्त. ही फुलं आहेत सदाफुलीची आणि पुढे झेंडूची सुद्धा आहे. जरा झूम करून दाखवतो. वा, गावच्या ठिकाणी हे सुख बघायला मिळतं. सुंदर असा बगीचा असतो बघा ना. सदाफुलीची फुलं भरली आहेत आणि ते देवाला व्हायला. या निमित्ताने काय होतं, देवाला रोजच्या रोज पूजा अर्चा करण्यासाठी फुलं मिळतात. तिथे का पुढे गुलाबाची सुद्धा फुलं आहेत. वा, जास्वंदीची फुलं, मस्त झाड बहरलं आहे. आणि बघा, मी झेंडूची तुम्हाला फुलं बोललो होतो ना, मस्त हे झेंडूच्या फुलाचं झाड आणि आपलं तुळशी वृंदावन तर आहेच. चला, बरं वाटलं इथे येऊन जरा गावच्या वातावरणामध्ये.
मस्त जरा झूम करून दाखवतो, छान आहेत फुलं. वाव, बघितलं फुलांचे फुलं बघितली. आपल्या गार्डनमध्ये कुठची कुठची फुलं आपण बघितली, झेंडूची आहेत, सदाफुले आहेत, अजून कुठची म्हणाले?
गुलाब, जास्वंदी आहे.
गुलाब आहे. छान असा मस्त जास्वंद आहे, छान असा बगीचा बहरलाय या ताईंच्या गार्डनमध्ये. आपलं नाव काय म्हणाला?
माई भास्कर ठाकूर.
माई भास्कर ठाकूर.
भास्कर ठाकूर.
आणि तुम्ही राहणार इकडचेच?
चिरनेरचे.
चिरनेरचे. आणि आता ताई, आपला हा जो गणपती बाप्पा आहे महागणपती चिरनेरचा, याला किती वर्ष झाली या मूर्तीला?
बरीच वर्ष झाली ते काय सांगू.
बरीच वर्ष, म्हणजे 100च्या वरती तर नक्कीच असेल.
हो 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 हो.
म्हणजे मी असं ऐकणार की जवळजवळ 250 ते 300 वर्ष झाली. आणि हा जो गणपती तलावामध्ये सापडला होता, बरोबर?
महापूर. हां हां हो हो हो.
म्हणजे जी आपण आख्यायिका ऐकली ती ॲक्च्युली खरी आहे.
हं,
आणि अष्टविनायक म्हणजे जे गणपतीचे कसे महत्त्व, तशापैकी हा आपला महागणपती महत्त्वाचा आहे.
हं,
ओके, तर तुम्ही माहिती दिल्याबद्दल त्याचा धन्यवाद.
हो.
या आपण आता पुढे ताईंबरोबर जरा इकडचं लोकल गाव एक्सप्लोर करूया.
<laughs> Thank you.
त्यांनी एक फुल दिलेलं आहे आनंदीला गिफ्ट. आनंदी, कुठचं फुल आहे हे?
कृष्ण कमळ.
कृष्णकमळ. जरा दाखवा आम्हाला जरा झूम करून. बघा, असं एक कृष्णकमळ असतं आपल्या हे तुमच्या बागीच्यामध्ये रेग्युलर येतं, बरोबर?
हो.
ओके, आम्हालासाठी हे खूप रेग्युलर आणि तुम्ही छानशी अशी भेट दिली त्याच्याबद्दल ताई धन्यवाद. गप्पा मारत होतो तर मी चिरनेरचा महागणपती बाप्पा आहे त्याचा उत्सव कधी होतो त्याच्याबद्दल सांगत होत्या. तर आपला उत्सव कधी असतो? फेब्रुवारी महिन्यात.
हं, हं.
ओके, कुठची विनायकी असते, बरोबर?
हो. हां
फेब्रुवारी महिन्यात जी पहिली विनायकी त्या तारखेला आपला महागणपती चिरनेरच्या बाप्पाचा मोठा उत्सव होतो.
हां.
बरेचसे भाविक वगैरे येत असतील ना, तरी साधारण किती भाविक येतात आणि त्यावेळेला काय कार्यक्रमाचं स्वरूप काय असतं साधारण?
हो हो. बरंच येतात. कार्यक्रम हा हा हे होतं, कीर्तन होतात, भजन होतात. इथं महागणपतीचा प्रसाद असतं, जेवण बिवण भरपूर असतं.
अच्छा, म्हणजे भावनिक आणि सगळे सांस्कृतिक कार्यक्रम होतात आणि त्यानिमित्त आपण देवाच्या चरणी लीन होतो.
हो.
चला, सुंदर असा म्हणजे गणपतीचा प्रोग्राम होतो. कधी आता नाही भविष्यामध्ये यायला जमलं तर आम्ही नक्की येऊ.
या पुढच्या वर्षी या.
ओके, हां हां, आणि नक्कीच तुमची हा व्हिडिओ बघून तुमची आठवण काढू.
हो हो.
Thank you ताई. फुलं फांदी आवडली. आणि ते कुठच्या झाडाची फांदी तू तोडतेस?
गुलाब.
अच्छा, पण मी काय म्हणतो, आपल्या ताईंची परमिशन घेतली का? आहे ना तुमची परमिशन आहे ना?
हो, घेतली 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 आहे.
हां, मग काय हरकत नाही. चला, या ताईने आपुलकी, बरोबर, या ताईने आपुलकीने विचारलं आणि त्यांनीच आपल्याला खूप सारी मदत केली.
ते मला नाही ते करता येत म्हणून ते पुढे ते तोडते निधन शेतावर त्याच्यामुळं.
ओके ओके, चला, भरपूर मस्त आनंदीने आवडतीचं झाड घेतलंय. आपल्या ताईंचा असा मस्त काय महल आहे, बंगला आहे छान असं. आणि वरती बघा मागे माडाची झाडं आहेत, भरपूर असे माड नारळ लागलेले आहे वगैरे सुद्धा आहेत. त्याची पिल्लं आहेत, तिचं असं पालन ते करतात. गावच्या ठिकाणी असे हे गोष्टी नेहमीच बघतात. पण सुंदर असं घर त्यांचं, छान असं बंगलो टाईप गावचं घर आणि छान असं बगीचा
ते कैची असतं मोठी, त्यांचे एक ते कुठे ठेवले मला काहीच नाही.
मस्त असं भरलं आहे. आणि त्यांचं घर तुम्ही बघाल तर कुठे आहे, तर त्यांचं घर बघाल तर अगदी बघा आपला जो महागणपती आहे त्याच्या अगदी बाजूला शेजारचं घर आहे बघा. हा आपला महागणपती चिरनेरच्या गणपतीचा हा
हो, असू दे असू दे.
चला, मस्त वाटलंय ना भेटून. नाही बघा झाड घेतलं, आधी एन्जॉय करताय ना, मस्त.
हो.
दर्शन घेतल्यानंतर बाहेरून बघाल तर असं काय मंदिर आहे, कोंबड्यांचा वावर आहे, गावच्या ठिकाणी आहे, पालन होतं.
वा, सुंदर असं मंदिर, गणपती बाप्पाचं दर्शन झालं. महागणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती चिरनेरचा गणपती महागणपती बाप्पा, जुनं असं मंदिर, तलावात सापडली गणपती बाप्पाची मूर्ती. तर छान असं दर्शन झालं. कसं वाटलं आणि तुला दर्शन घेऊन? मस्त वाटलं, एन्जॉय. आणि बाजूच्या त्या ताई त्यांनी असं आपुलकीने विचारलं, ओके, त्यांची बाग बगीचा बघितला, फुलं आणि थोडीशी आपण त्याची झाडं असं रोपटंसा घेतलेलं आहे. तर सुंदर असं गणपती बाप्पाचं दर्शन. आधी तुला आवडला गणपती बाप्पा? आधीला असं आवडला, आवडला ना द्वैत? चला या नक्की. उत्सवाची तारीख मी तुम्हाला सांगितली आहे आणि असं काय एक देवदर्शन घडवण्याचा प्रयत्न केला. बघा संध्याकाळचे वाजायला 6, आपल्याला पुढे गावाला जायचं, कुठच्या गावाला जातो ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळेल, त्यामुळे स्टेट येऊन आनंदी बोला गणपती, आनंदी आदी गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला प्रवासाला पुढे कंटिन्यू. मंगलमूर्ती मोरया. आपण आलो आहोत महागणपती चिरनेरला. आपल्याबरोबर दादा आहेत. दादांबद्दल ह्या मंदिराबद्दल, मूर्तीबद्दल विशेष माहिती जाणून घेऊया. ओके, बरं दादा, आपलं नाव?
सुभाष ठाकूर,
सुभाष ठाकूर. तुम्ही इकडचे ग्रामस्थ?
ग्रामस्थ चिरनेर, राहिले चिरनेर रांजणपाडा, चिरनेर रांजणपाडा, रांजणपाडा.
चिरनेरचे. राहायला कुठे तुम्ही साधारण? कुठे? चिरनेर आनरपाडाला दादा राहतात. या मंदिराबद्दल काय सांगाल दादा?
पेशवेकालीन हे मंदिर आहे, पुरातन मूर्ती आहे. हे आमच्या आजोबा वगैरे सांगत होते की ही मूर्ती तलावात मिळाली आणि पेशवेकालीन म्हणजे बरेचसे वर्षापूर्वी, 300-350 वर्षापूर्वीची ही गोष्ट असेल. चिरनेर जंगल सत्याग्रह 1930 साली झालं. त्याच्यामध्ये जवळजवळ 8 हुतात्मे शहीद झाले, जवळजवळ 58 जखमी झाले होते. हा चिरनेर गाव बोलला तर 1930 सालचं जंगल सत्याग्रहासाठी प्रसिद्ध गाव आहे.
अच्छा
आणि गणेश मूर्ती बाप्पांच्या दर्शनाला माघी गणेशोत्सवाला लाखो भाविक येत असतात.
अच्छा, तरी माही गणपतीला लाखो 2 दिवस माही गणपती असतात.
हा 2 दिवस असतो, जवळजवळ 5 दिवस हा कार्यक्रम चालू असतो.
अच्छा, म्हणजे वार्षिक उत्सव आपला माही गणपतीला असतो.
हां हां, जानेवारी फेब्रुवारीच्या या दरम्यान
ओके, जेव्हा माही गणपती येतात तेव्हा कंटिन्युअस 5 दिवस या देवा उत्सव असतो.
कंटिन्यू 4-5 दिवस.
म्हणजे सगळे गावकरी भावनिक होऊन लांबून, नुसते गावकरी नाही, सगळे आजूबाजूचे गावकरी, शहरातले लोक भरपूर असे जण येत असतील, बरोबर?
हां, नवी मुंबई, मुंबई
तरी साधारण किती भाविक येत असतील अंदाज?
लाखोच्या वर.
ओके, आणि इथे कार्यक्रमाचं स्वरूप काय असतं, काय काय असतात कार्यक्रम?
इथे कार्यक्रमाला ते 5 दिवस कीर्तन असते. गणेशोत्सवाचं जे उत्सव असतं त्याच्या आदल्या 2 दिवसपासून कीर्तन चालू असते, हरिपाठ चालू असते, हरिनाम सप्ताह चालू असते. नंतर बाप्पांचे उत्सव साजरा होतो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पालखीची मिरवणूक रात्रीची पालखी मिरवणूक रात्रभर चालू असते आणि त्यानंतर काल्याचं कीर्तन वगैरे होतो.
अरे वा, अरे वा, ओके. अच्छा, म्हणजे 5 दिवस पूर्ण सांस्कृतिक आणि भावनिक कार्यक्रम असतात.
हां, भावनिक कार्यक्रम असतात.
म्हणजे सुंदर असा वार्षिक गणपती बाप्पाचा उत्सव साजरा होतो.
हां,
चला, ही तुम्ही महत्त्वपूर्ण माहिती दिली आणि मंदिरचं आपलं छान असं बांधलं गेलं, आम्ही बघितलं. मला जमलंच तर पुढे मागे मी नक्की गणपती बाप्पाच्या उत्सवाला येईन आणि तुम्ही आग्रहाने आमंत्रण दिल्याबद्दल धन्यवाद.
या तुम्ही.
बरं वाटलं तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. Thank you दादा. ओके, चला, दादांकडून मस्तपैकी इन्फॉर्मेशन जी इन्फॉर्मेटिव्ह आहे, डिटेल आहे आणि खरी आहे ती आपल्याला मिळाली. तुम्हाला आपल्या यूट्यूबमार्फत गणपती बाप्पाचं दर्शन करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला नक्कीच इन्फॉर्मेटिव्ह आणि उपयुक्त वाटली असेल. नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. बोला गणपती बाप्पा. मंदिराच्या अगदी बाजूला तलाव आहे. ह्या तलावामध्ये आपला गणपती बाप्पाची मूर्ती पेशवेकालीन म्हणजे 300-350 वर्षापूर्वी सापडली होती. बघा केवढं जुनं मंदिर आहे. ओके, मला हा आपल्या यूट्यूबमार्फत आपल्याकडे ही इन्फॉर्मेटिव्ह इन्फॉर्मेशन पोहोचवण्यासाठी हा मार्ग मिळाला आणि एक संधी मिळाली, त्याच्यावर खरंच मी गणपती बाप्पा धन्यवाद मानतो. आणि मला इथे येऊन खरंच बरं वाटतं. मस्तपैकी हे मंदिर बसलेलं आहे, चांगलं असं बांधकाम काम करण्यात येत आहे. अष्टविनायक नंतर महत्त्वाचा हा सुद्धा हा गणपती बाप्पा. सगळेच गणपती बाप्पा महत्त्वाचे आहेत, पण याला असं तेवढाच मान आहे. तर आला तर नक्की चिरनेरला या आणि महागणपतीचं दर्शन घ्या. मंडळी, रात्रीचे वाजलेत 7:45 आणि आता मी कुठून आलो आहे? माणगावला. बघा, आपण चिरनेरचा महागणपती बघितला आणि त्याच्यानंतर आपण निघालो 6ला. 6 आणि 8 2 तासात आपण आलो माणगावला. माझ्या बाजूला बघू शकता, मागे माणगाव डेपो आहे. या पुढे प्रवासाला पुढे कंटिन्यू करूया. ST Mangaon बाजारपेठ फुललेली आहे. द्राक्ष, आंबे माणगावला भरपूर आले. सफरचंद, फ्रुट्स, केळी, मस्त फ्रेश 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 फ्रुट्स. कोकणातली ST. पौर्णिमा, पौर्णिमेचा चंद्र बघा. पौर्णिमेचा असेल आहे माणगाव बाजारपेठचा. नॉर्मली इथे भरपूर ट्रॅफिक असते. संध्याकाळची वेळ आहे, फ्रायडे आहे, तर ट्रॅफिक नाही आहे. चला, आम्ही पुढे प्रवास कंटिन्यू करतो. जरा मार्केट तुम्हाला दाखवतो माणगाव. आहोत माणगाव बाजारपेठेमध्ये आणि काय भाज्या बघा ना, फ्रेश आल्या आहेत. वांगी, घोसाळी, कांद्याची पात, वालपापडी, रताळी, टॅमॅटो आणि मस्त की या दादांकडे फ्रेश. दादा, फ्रेश ना एकदम माणगाव बाजारपेठ. आणि ते आंबे सुद्धा आहेत, कैरी, शेकटाच्या शेंगा, तोंडली, की फ्रेश फळं, नारळ आहे, खरबुजा आहे, पपई आहे, सफरचंद, द्राक्ष, फ्रेश अशी भरपूर अशी फळं. कलिंगड बघा, इथे पट्टेवाला कलिंगड आहे. असे गावठ्या ठिकाणीच बघायला मिळतं. पुढे आहे ते चिंच आहे, तर चिंच तुम्हाला जवळून दाखवतो. मस्त फळ, फ्रेश फ्रुट्स. जयंती आहे उद्या आले हनुमान जयंती आणि त्यानिमित्त झेंडे माणगाव बाजारपेठेमध्ये आलेला आहे.
हनुमान जयंतीसाठी आणि जय श्रीराम. मस्त भगवा झेंडा. 50 रुपये पाव. दादांकडे फणस आहे. आपला कापा का बरं काय? कापा बरं का. बघा मस्त फणसाचा सीझन आला माणगाव बाजारपेठमध्ये. 50 रुपये पाव दादांकडे. बघा दाखवते हे. हे बघा असा फणस मस्त आहे, गोड आहे ना एकदम. माणगावला बघा दादा सांगतात खाऊन बघा, थोडीशी टेस्ट करतो. Thank you. गोड आहे, छान आहे कापा. आलात माणगाव बाजारपेठ दादांकडे नक्की या.
हे 200 रुपये किलो.
200 रुपये किलोवर आंबे आहेत हे.
रायवल रायवल.
रायवळ आंबा आहे ना?
हो, खाऊन बघा, खाऊन बघता.
रायवळ आंबा आहे, 200 रुपये किलो. नाही ठीक आहे, नाही 200 रुपये किलो ना दादा?
हा,
200 रुपये किलो रायवळ आंबा आला आहे मस्त माणगाव बाजारपेठला.
हापूस पण आहे.
हापूस कसा दिला?
हे 1000 आहे, 800 रुपये.
1800. हे बघा 800,
हे दिवेआगरचं आहे, 1400, 1200 रुपये दोन डझन.
1400. पण अस्सल फळ बरोबर, गोड कोकणातला,
हा, ओरिजिनल देवगड आहे, हे कोकणाचं आहे.
कोकणात. अच्छा हे बघा आईला हा फळ बघा. अरे वा, याची काय साईज आहे हो, जबरदस्त साईज आहे, मस्त फळ आहे. किती म्हणाल हे?
1000 रुपये तुम्हाला 800 800 देतो तुम्हाला.
1000. नक्की या टेस्ट करून जा. थोडा भाव म्हणजे 800पर्यंत मिळून जाईल. मस्त आंब्याचे उत्पादन आलंय. मटन चिकन फिश याचा पांढरे कांदे खायला पसंती असते. कशी काय दिले पांढरे कांद्याची गोंड आई? हा 250 रुपये. मग 250 रुपयाला 250, दोन दोन जोडी 250 रुपये.
जोडी 250 रुपये की एक 250 रुपये?
काजू फेमस आहेत, तर तुम्ही बघू शकता. कसे काजू दिले ताई?
900 रुपये किलो.
900 रुपये किलो. तरी किलोमध्ये किती बिया बसतात?
300, 350.
अच्छा, 250 बिया बसतात. 900 रुपये किलो, 1 किलो. माणगावला आलात तर आपल्या मुख्य बाजारपेठेमध्ये ताई इथे नेहमी बसतात ना दररोज. आला त्यांच्याकडून घ्या. ताई आहेत, दादा आहेत. हां, मग पूर्ण दिवस ऑलमोस्ट असतात. पण बियाची साईज बघा ना, मस्त टपोरी आहे. 900 रुपये किलो, 250 तरी एक बिया येतील. आणि हे काय म्हणाला तो? हे करवंद आहे.
ते करवंद.
हा हा, बी मध्ये फरक आहे बघा ना, साईज का जबरदस्त आहे.
काय हे बघा कसं.
ओले काजू. चला आला तर त्यांच्याकडून नक्की घ्या खरेदी. मला माणगावची बाजारपेठ एक्सप्लोर करून दाखवली. आत्तापर्यंतचा प्रवास आपण निघालो ठाण्यावरून दुपारी 4 वाजता आणि नंतर चिरणे गणपतीला पोहोचलो 6ला, 6 ते 8. आता इथे वाजले 8:15. आले आपण ह्या माणगावच्या कॉर्नरला. ह्याच्यामध्ये बघा महाड आहे, म्हसळा, श्रीवर्धन आहे, दिघी बंदर आणि पनवेल आहे. ओके, रिटर्न जर्नीसाठी तर आम्ही ह्यापैकी एका गावाला चाललो आहे. कुठे चाललो आहे तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. या व्हिडिओच्या शेवटमध्ये बनवून राहा, तुम्हाला आम्ही कुठच्या गावाला आलो आहे. चला लवकरच प्रवास आपण कंप्लीट करूया. या आपण गावाला आलो आहोत. गावाला कोणाच्या घरी आलो आहोत, काय आलो आहोत, बघा असा हा हे घर आहे त्यांचं गावचं. 4 दिवस आपला वास्तव्य इथे असणार आहे. ओके, चला आपण आतल्या मंडळींना भेटून घेऊया.
नमस्कार नमस्कार.
मंडळी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल बघू शकता, ठाण्यावरून आपण प्रवास चालू केला होता. ओके, तर आपण चिन्ह्याच्या गणपतीचा आशीर्वाद घेतला, माणगावला आलो आणि आता आपण कोणाच्या घरी वास्तव्य करणार आहे 4 दिवस पुढचे, ते तुम्हाला घर दाखवलं. तर हे आहेत आप्पा वेदपाठक. आप्पा वेदपाठक ही कोण व्यक्ती आहे? आपले फॅमिली मेंबर आहेत, आपले सबस्क्रायबर आणि ते रेग्युलर आपले व्हिडिओ बघतात. ओके, तर ह्यांच्याशी मी डिटेल आपल्या गप्पा मारणार आणि माहिती जाणून घेणार आहे, ते आपण पुढच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करू. ओके आप्पा, घरात त्यांचा परिसर आहे. मी बघा गावचं घर बघा कसं काय असतं, आल्यानंतर मजा वगैरे वाटते. ओके, तुला मी डिटेल मी व्हिडिओ कंटिन्यू करीन सेकंड ब्लॉगमध्ये. तर बघा आता आई आई वेतपड. ओके, तर मंडळी बघा मी ह्या पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्हाला काय म्हणालो, मी एका गावाला येणार आहे. तुम्हाला एक मी क्ल्यूचा दिला होता, तर ह्या गावाचं नाव काय, तर आपण स्वतः आईंकडून ऐकून घ्या. आई, आम्ही कुठच्या गावाला आलो आहोत? मसळा गावाला आलो. येस, तर मंडळी आपण आलो आहोत मसळा गावाला आणि ते सुद्धा देवाची जत्रा कव्हर करायला. तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दाखवण्याचा प्रयत्न केला आणि end of the this blog तुम्हाला कळलं आम्ही आलो गावा मसळ्याला. तर पुढचे 4 दिवस मस्त पुढे धमाल मस्ती आणि मजा करायची, बरोबर आई? ओके, आई वेदपाठक आणि आप्पा वेदपाठक ह्या कोण व्यक्ती आहे त्यांचं मी पुढच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करू. आता मी इथेच थांबतो. ओके, चला आपण मस्तपैकी कोकण एक्सप्लोर करूया मसळा गावामध्ये. Thank you, till then bye.